ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
समर्थ भैरव देवस्थान येथे भाजपाच्या चित्रा वाघ यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची महाआरती करण्यात आली. येणाऱ्या लोकसभेत चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून यावेत असा सर्वांनी मिळून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी संकल्प केला. समर्थ भजनी मंडळाकडून चित्रा वाघ यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष अर्चना वडनाल, भाजप चिटणीस संपदा जोशी, भाजप कार्यकर्ते संकेत किल्लेदार आदी जण उपस्थित होते.
दिला पाहिजे व्यवस्थित. आई हात भैया, आई हात ताई, ताई, थांब थांब, दोन मिनिटं थांब.